ज्योतिषशास्त्रानुसार आठवड्यातील प्रत्येक दिवसाचा स्वामी वेगळा ग्रह असतो. त्यामुळे जन्मदिवस, ग्रहस्वामी आणि नक्षत्राच्या आधारावर प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव आणि भविष्य बनते. जन्माच्या वारावरून त्या व्यक्तीचा स्वभाव सांगता येऊ शकतो. चला तर मग पाहूयात कोणत्या वारी जन्मलेल्या मुलींचा स्वभाव कसा असतो. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. जानेवारी महिन्यात जन्मलेल्या मुली सुंदर असण्यासोबतच हुशार असतात. त्या आपल्या मनातल्या भावना लवकर बाहेर येऊ देत नाहीत. कोणाकडून दुखवल्या गेल्या तर सामान्य होण्यासाठी बराच वेळ घेतात. या मुली संवेदनशील तर असतातच, सोबतच आपले शिक्षण आणि करिअरविषयी महत्त्वाकांक्षी असतात. फेब्रुवारी महिन्यात जन्मलेल्या मुली समजदार आणि चालाख असतात. त्या सुंदर आणि लाजाळू असतात. आपले उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी त्यांच्यात जिद्द असते. त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधन आली तर त्या विद्रोही होऊ शकतात. त्यांना मित्रमैत्रिणी भरपूर असतात. त्यांच्यावर अगदी मनापासून प्रेम केले तरी त्या प्रेम दाखवत नाहीत. मार्च महिन्यात जन्मलेल्या मुली मनाने खऱ्या आणि निर्मळ असतात आणि कमजोर मनाच्या असतात. त्यांना एकांत आणि शांतता आवडते. त्यांच्यावर सहजपणे विश्वास ठेवू शकतो. त्या आपल्या भावनेचे प्रदर्शन न करता सर्व काही आपल्या मनात ठेवतात. एप्रिल महिन्यात जन्मलेल्या मुली मृदू स्वभावाच्या असतात. त्यांचा स्वभाव हसमुख आणि जिद्दी असतो. त्यांना लोकांशी बोलायला आवडते. त्यांच्यात आत्मविश्वास ठासून भरलेला असतो आणि जीवनात सकारात्मक दृष्टिकोन असतो. इतरांनाही त्या नेहमी प्रोत्साहन देतात. त्यांना खेळण्याची आणि फिरण्याची आवड असते. मे महिन्यात जन्मलेल्या मुली कठोर स्वभावाच्या असतात आणि जिद्दी असतात. त्यांच्यात इच्छाशक्ती मोठ्या प्रमाणात असते. त्या तापट स्वभावाच्या असल्याने त्यांना लगेच राग येतो. दुसऱ्या मुलांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेणे यात त्यांना विशेष आनंद मिळतो. साहित्य आणि कलेची त्यांना आवड असते. जून महिन्यात जन्मलेल्या मुलींचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. त्यांना मैत्री करायला आवडते. फ्लर्ट करणेही त्यांना चांगले जमते. सिनेमा बघणेही त्यांना आवडते. त्यांच्या चांगल्या दिसण्यामुळे अभिनेत्री होण्याची क्षमता त्यांच्यात असते. जुलै महिन्यात जन्मलेल्या मुलींच्या सोबत राहणे लोकांना चांगले वाटते. त्यांना सत्य बोलणे आवडते. त्यांचा स्वभाव मूडी आणि दुसऱ्याविषयी काळजी करणारा असतो. कोणत्याही गोष्टीने त्या पटकन दुखावल्या जातात. त्या पटकन भडकत नाहीत, पण भडकल्या तर वाईट असतात. ऑगस्ट महिन्यात जन्मलेल्या मुली आव्हान पेलण्यास नेहमी तयार असतात. त्यांचा स्वतःवर कंट्रोल नसतो. त्यांचे मन अगदी मृदू असून बोलणे मात्र धारदार असते. हुल्लडबाजी करणे त्यांना आवडते. त्यांना संगीताची आवड असते. अभ्यासात मात्र त्यांना रुची नसते. सप्टेंबर महिन्यात जन्मलेल्या मुलींचं विशेष म्हणजे त्या घाईघाईत एकदा निर्णय घेतात आणि मग त्या पश्चाताप करतात.
आर्थिक व्यवहार त्या अगदी उत्तम पार पाडतात. प्रेम करणे त्यांना आवडते. त्यांची बुद्धीसुद्धा तल्लख असते. ऑक्टोबर महिन्यात जन्मलेल्या मुलींना इतरांशी गप्पा मारायला आवडते. जे प्रेम करतात त्या व्यक्तीवर त्यासुद्धा जीवापाड प्रेम करतात. आयुष्यात मित्रमैत्रिणींचे स्थान मात्र अनन्यसाधारण असते. त्या हर्ट झाल्या तरी त्यांची समजूत घालणे सोपे असते. नोव्हेंबर महिन्यात जन्मलेल्या मुली खूप प्रामाणिक असतात. इतरांना आपल्याकडे आकर्षित करण्याची विशेष क्षमता त्यांच्याकडे असते. त्यांचा स्वभाव चंचल असतो. मोठ्या समुदायात त्या ठळक उठून दिसतात. डिसेंबर महिन्यात जन्मलेल्या मुली प्रामाणिक व राष्ट्रभक्त असतात आणि त्या महत्त्वाकांक्षी असतात. त्यांना खूप पुढचा विचार करायला आवडतो. काही वेळेस त्यांचा हा विचार इतरांच्या पचनी पडत नाही. बोलताना त्या प्रेमळ वाटतात. तर तुम्हालाही तुमच्या जन्मलेल्या महिन्यानुसार ही माहिती जाणून घ्यायला नक्की आवडली असेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.